सकाळी आपण लवकर निघून जुना पन्हाळा केला व गिरलिंगवरून आपण आता आपल्या या देवस्थानाला पोचलो आहे. खूपच सुंदर आणि निसर्गाच्या सान्निध्यात असणारे हे देवस्थान आहे व या ठिकाणी लेण्यासुद्धा आहेत.
पर्यटन स्थळ आहे व सहलीचे आकर्षण केंद्र असणारे फिरण्यासाठी एक चांगलं ठिकाण बोलू शकतो. पर्यटन स्थळ विकास अंतर्गत.
समोर विठ्ठल मंदिर व असा हा या ठिकाणचा परिसर पाहायला भेटत आहे.
प्रथम आपण बाजूच्या ज्या लेण्या गुहा आहेत त्या पाहू व नंतर मुख्य लेणीमध्ये जाऊ. हे पाहू शकतोय. हे असं या ठिकाणी एक देवस्थान आहे. समोर पाहिलं तर मुंगूस आपणाला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहेत गुहेमध्ये. या ठिकाणी देवस्थान आहे. पहिलं लेणं आहे त्याच्या बाजूला दुसरं आहे. याही ठिकाणी शिवलिंग आहे. पुढील बाजूस आल्यानंतर असं पाहायला भेटत आहे व या ठिकाणी मुंगूस आहेत असे छोटे मोठे गुहेतून. हा असा छोट्या मोठा मोठ्या लेण्यांचा समूह पाहून आपण आता मुख्य लेणी किंवा मंदिर पाहायला जात आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला एका गुहेमध्ये मुंगूस आता मुख्य लेणीमध्ये आहे. याही ठिकाणी लेणी कोरण्याचा प्रयत्न केला आहे. पाहू शकतो असं या बाजूचा भाग. आता मुख्य लेणीमध्ये जाऊ, दंडोबा देवस्थानमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी खूप मोठा चांगला बोर्ड आहे. या ठिकाणी गणेशाची मूर्ती.
आता दंडोबा या देवस्थानाची मुख्य लेणी जी आहे त्या ठिकाणी आपण आलो आहे. हा परिसर खूप सुंदर व शांत आहे. समोर पाहू शकतोय आपण महादेवाचे पिंड आपणाला पाहायला भेटत आहे. शांत निसर्गरम्य ठिकाण आहे. या लेण्याची आपण पाठीमागच्या बाजूने जसे पाताळेश्वर मंदिरात जसं पाठीमागं आहे पुण्यातील त्या पद्धतीने या ठिकाणी कोरण्यात आले आहे. पूर्ण राऊंड मारू शकतो आपण मंदिराला. तर
आपल्या
हा दगड ऑब्सिडियन आहे. अ, इथला जो हा दगड आहे हा पूर्ण ऑब्सिडियन आहे. म्हणजे ऑब्सिडियन जर माहीत नसेल तर अ, लावा असतो. लावा जळाल्यानंतर जो दगड बनतो त्याला ऑब्सिडियन बोलतात.
आपल्या पाताळेश्वर लेणी आहेत पुण्यातील, त्या ठिकाणी सुद्धा असंच आपणाला पाहायला भेटतं. पाठीमागील बाजूस लेणीच्या लाईटची सोय आहे.
मुक्काम इकडे नाही या बाजूला बी आहे तीर्थक्षेत्र.
आपण पाहू शकतो हे दंडोबा मंदिर आहे व याच्या आत येथे हा जो खांब दिसत आहे छोटासा, हा मिरज मिरज व कवठेमहाकाळ या या तालुक्यांची सीमा आहे.
व कवठे महाकाळ
म्हणजे आपलं जे दंडोबा मंदिर आहे ते या दोन्ही तालुक्याच्या सीमेवर आहे.
बरोबर मध्ये का सेंटर?
काय बरोबर
होय.
म्हणजे सारवातीच स्पर्श
होय.
तांबडी माती असते ना, तांबडी माती सारवा.
लेणीमध्ये आपणाला एक असा खूपच मोठा रूम पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो, यात असा रूम आहे दगडात कोरलेला. सध्या या ठिकाणी जे पुजारी आहेत त्यांचं वास्तव्य असते. खूपच सुंदर आणि अप्रतिम लेणी समूह आहे. गाभाऱ्यात जाऊन आपण आता महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेऊ.
थोडं पाहिजे शूटिंग करून
मुख्य मंदिर पाहून आपण आता या अशा बाहेरच्या भागात आलो आहे व या ठिकाणी आपण आता वरील बाजूस लेणी व एक जुना टावर आहे एकोणीसशे चाळीस सालचा, तो पाहण्यासाठी जात आहे. या ठिकाणी पाहिलं तर महाराजांची एक फ्रेम व शिवशंकराची एक फ्रेम लावण्यात आली आहे. हे पाहून आपण आता या डोंगराच्या मुख्य पठारावर जाऊ.
आता आपण समोरच्या बाजूस जे इतर वास्तू त्या पाहू. घंटा एक समाधी आहे, जीर्णोद्धारित समाधी, विठ्ठल मंदिर.
आता खालच्या मंदिरापासून वर चढून आल्यानंतर येथे आता आपल्याला हे खूप मोठं आणि सुंदर पठार आहे व येथे भगवा लावलेला व इथे खाली असा टावर आहे. खूपच सुंदर असा टावर आहे, आपण पाहू शकतो. येथे दोन सिम्बॉल आहेत, आपण तिथे जाणार आहे, जर जाऊ शकतो तर ट्राय करूया एकदा. खूपच भयानक प्रकारे आता आपण या टावरच्या इथे आलेलो आहे. इथून वर जात आहे आपण आता. खूपच सुंदर आहे. आता आपण वर आलेलो आहे. खूपच सुंदर पठार आहे. इकडे जंगल आहे पूर्ण.
दंडोबा देवस्थानाच्या वरच्या बाजूस आपणाला हा असा टॉवर आहे. खूपच मोठा व बलाढ्य टॉवर आहे, उंच. या ठिकाणावरून खूप लांबवर लक्ष ठेवता येत असणार, पाहू शकतोय. येण्यासाठी मार्गसुद्धा आहे व्यवस्थित. हे पहा, मिरज व कवठे महाकाळ तालुक्याच्या सीमेवर असणारा हा आहे. समोरच्या बाजूस मिरज शहर दिसत आहे व या बाजूस पाहिले तर हा कवठे महाकाळ तालुक्याचा भाग आहे. पूर्ण चारी बाजूनी घनदाट जंगल आहे. चाळीस ते पन्नास फूट उंच टॉवर आहे हा.
मस्त टॉवर आहे.
आपण आता खाली उतरू. असा मार्ग आहे, पायऱ्या आहेत व्यवस्थित.
हे पहा, थोडं या ठिकाणी अवघड आहे मार्ग. व्यवस्थित आणि काळजीपूर्वक उतरलं तर व्यवस्थित होईल. पाठीमागून येऊ आपण जाऊन. पाठीमागचा भाग हाचा मध्ये आपण पाहू शकतोय त्या ठिकाणी एक असे पाहायला भेटते वास्तू. आता ह्या वास्तूला आपण व्यवस्थित असं चारी बाजूनी पाहू. आपण आता या स याला राऊंड मारू पाठीमागून व केदारलिंग महादेवाचं मंदिर आहे ते पाहू. घुमटेवरती असं मस्तपैकी ही स्थापत्यशैली कशाची आहे काय लक्षात येत नाही, परंतु वास्तू अप्रतिम आहे. टोलाने फडकत आहे आपला. वरती पाहू शकतो आपण त्या ठिकाणी. या ठिकाणी वरील बाजूस पाहिलं आपण तर एकोणीसशे चाळीस असं लिहिण्यात आलं आहे. म्हणजे हा एकोणीसशे चाळीस साली बनवण्यात आला आहे. तो टॉवर आहे व टॉवरच्या उजव्या बाजूनी थोडं पुढं आल्यानंतर आपणाला केदारलिंग महादेवाचे मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण आता जात आहे. श्री क्षेत्र देवस दंडोबा देवस्थान मधील केदारलिंग महादेव मंदिर पाहू आपण. बापरे, याची गुहा पाहायला भेटत आहे.
आतमध्ये आपल्याला महादेवाचे मंदिर पाहायला भेटत आहे.
केदारलिंग लेणीचा आपण आतील भाग पाहत आहे. सुंदर आणि सुरेख असणारा हा भाग आपण आता पाहत आहोत. अशा ठिकाणी हे लेणं आहे, सुंदर.
केदारलिंग देवस्थान जे आपल्या दंडोबाच्या बॅक साईडला एक दहा मिनिटाच्या चालीनंतर आहे, ते पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. धन्यवाद. केदारलिंग लेणी आपण आता पाहिली आहेत. ही अशी केदारलिंग लेणी दंडोबा व दंडोबा लेणी याही वेगळ्या आहेत. खाली पाहिलं तर खूप मोठं घनदाट जंगल आहे. अशा या घनदाट जंगलातून आपणाला या ठिकाणी यायचं असते, परंतु रस्ता व्यवस्थित आहे, पूर्ण डांबर रोड आहे अगदी शेवटपर्यंत, त्यामुळे आपणाला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. व दंडोबा लेणी आणि केदारलिंग लेणी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला जात आहे. पुन्हा एकदा आपण दंडोबा लेणी, दंडोबामधील केदारलिंग लेणी आपण जाऊन पाहू एकदा. हे पहा असं आहे. केदारलिंग लेणी ही आपण आता व्यवस्थित पाहिली आहेत. हे पहा. व केदारलिंग लेणी पाहून पाणी केदारलिंग लेणी पाहिली व आपला आता या दंडोबा देवस्थानमधील लेणी समूहाची सफर झाली आहे. समोर आपल्याला टावर पाहायला भेटत आहे तो उंच. त्या टावरपासून उजव्या हाताला आल्यानंतर लेणीला जाण्यासाठी मार्ग आहे, हे पाहू शकतोय. असा भगवा लागला आहे, त्या भगव्यापासून खाली उतरून जायचं आहे. एक मिनिटात आपण लेणीपाशी जाऊ. लेणीपर्यंत येण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग बनवण्यात येत आहे.
दंडोबा देवस्थानपासून पाच मिनिटात आपण लेणीपर्यंत पोहोचून जातो. कवठे महांकाळ तालुक्यामधील अजून एक लेणं आपण करत आहे. हा भाग जो आहे हा मिरज तालुक्याचा भाग आहे व माझ्या पाठीमागचा भाग जो आहे तो कवठे महांकाळ तालुक्याचा भाग आहे. हे असं आहे. पक्ष्यांची माहिती वगैरे देण्यात आली आहे. हा टॉवर आहे. या टॉवरपासून आपणाला असं जायचं आहे. दोनच मिनिटात लेणीपर्यंत पोहोचून जातो. या ठिकाणी आपणाला महत्त्वाच्या तीन लेणी महत्त्वाच्या तीन वास्तू पाहायला भेटतात. पहिली म्हणजे दंडोबाची लेणी व दंडोबा देवस्थान. तसेच पठारावर आल्यानंतर या ठिकाणी हा जो आहे हा एक असा टॉवर पाहायला भेटतो व त्याच्यानंतर केदारलिंगच्या लेणी, अशा तीन वास्तू पाहायला भेटतात. तिन्ही वास्तू पाहून आपण आहे निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणात आपणाला पर्यटन स्थळ आहे ती पाहायला भेटते. त्याच्यातील एक हे आहे, तर जरूर या. समोरच्या एकदम लास्टचा डोंगर आहे त्या ठिकाणी girilingdevasthan व जुना पन्हाळा हा किल्ला आहे. तसेच या ठिकाणी खालच्या बाजूस दंडोबा लेणी आहेत.
दंडोबा
चला,
जुना पन्हाळा तर खूपच चांगला होता. girilingdevasthan पण तिथं आम्ही राहिलो रात्री व सकाळी आता इथं दंडोबापाशी आलो आम्ही. दंडोबापाशी पण खूपच मज्जा आली. आता आता हे जे आहे ह्याच्यानंतर आपल्याला एक किल्ला करायचा आहे व मळणगावचा भुईकोट किल्ला आहे.
भुईकोट किल्ला मळणगावचा.
व आता मग मळणगावच्या किल्ल्यापाशी आपली ही सफर संपणार आहे सांगली दौऱ्याची. तीन दिवस होतो आपण इकडं, आज शेवटचा दिवस आहे. आता इथं दंडोबाच्या पठारावर खूपच सुंदर सुंदर टावर्स होते. एक टावर तर खूपच जुना असा टावर आहे तो. तर चला आता आपण जाऊया.
वर येताना बाजूला एक छोटी गुहा आहे, ती सुद्धा आपण पाहू. अशी टॉवर व केदारलिंग लेणीकडे जाताना आपणाला ही छोटीशी अशी गुहा लेणी पाहायला भेटत आहे. बीळ खोदणारा बेडूक आहे हा, म्हणजे दगडात बीळ खोदतो.
लेणी व देवस्थान पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. पूर्ण व्यवस्थित पाहिलं केदारलिंग, दंडोबा देवस्थान व दंडोबा लेणी.
केदारलिंग लेणी या कवठे महांकाळ व मिरज या तालुक्याच्या सीमेवर आहे. सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या या खूपच सुंदर आणि अपरिचित लेणी आहेत. याला येण्यासाठी आपणाला तासगाव कवठे महांकाळ रोड आहे. त्याच्या पुढे आल्यानंतर बोरगाव गाव आहे व बोरगावच्या थोडं पुढे आल्यानंतर आपणाला खरशिंगे या गावातून या केदारलिंग लेणीपर्यंत जाण्यासाठी मार्ग आहे व घाट रस्ता आहे. पूर्ण सुंदर आणि व्यवस्थित निसर्गाच्या सान्निध्यात असणारा हा घाट परिसर आहे. वर आल्यानंतर आपणाला दंडोबा देवस्थान, दंडोबाच्या लेणी व पठारावर आपणाला एक टॉवर पाहायला भेटतो व टॉवरपासून उजव्या हाताला एक पाच मिनटं चालत गेल्यानंतर आपणाला या लेणीपर्यंत जाण्याचा मार्ग आहे. खूपच सुंदर व निसर्गाच्या सान्निध्यात या लेणी आहेत. त्यामुळे प्रत्येकाने जरूर या लेणी एकदा तरी येऊन कराव्यात हीच एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व आपले इतर या भागातील जे giriling आहे, tighaiileni, दंडोबा लेणी किंवा gosiddhaleni व undrobacaves याचेही व्हिडिओ तुम्ही पाहताल हीच एक अपेक्षा. जुना पन्हाळा आहे, जतचा भुईकोट किल्ला, मळणगावचा भुईकोट किल्ला, तसेच डफलपूरचा भुईकोट किल्ला, उमराणीचा भुईकोट किल्ला, आनंदपूरचा भुईकोट किल्ला अशा आपण खूप मोठी सफर या भागात दोन ते तीन दिवसात सहज करू शकतो.